नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थी हा सर्वोच्च आनंदाचा असा दिवस आज आलेला आहे. तर आजचे शुभ मुहूर्त मैत्रिणींनो कोणता आहे? भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ तसा मंगळवारी म्हणजे 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांना सुरू झालेला आहे. पण आपल्या भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा असल्यामुळे आपण बुधवारी सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी तर दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत गणपती स्थापना करू शकतो. राहू काळ हा दुपारी 12 वाजतापासून तर दुपारी 1 वाजून 30 मिनिटापर्यंत आहे आणि चंद्रास्ताची वेळ 27 ऑगस्ट 2025 रोजी 9 वाजून 27 मिनिटांनी आहे. ह्या दिवशी चंद्रदर्शन हे निषेध मानले.